घ्या आणि माझा नामोल्लेख करा. आणि त्यांनी तर उलट सांगितलं, माझी जयंती साजरी करू नका, माझे पुतळे उभा करू नका, कोणत्या चौकाला माझं नाव देऊ नका. जर तुम्हाला करायचंच असेल तर माझं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करा. मग आपण काय केलं? आपण त्यांचं अपूर्ण राहिलेलं पूर्ण काम करतोय का? काय काम अपूर्ण होते त्यांचं, हे आपण कधीतरी अभ्यासलं पाहिजे. त्यांनी सांगितलं, आपण मात्र झेंड्याच्या, पुतळ्यांच्या याच्याच पाठीमागे लागलेलो आहोत. जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की मला या देशाची राज्यकर्ती जमात बनायचंय. Politics is a blood of schedule caste, Doctor Babasaheb Ambedkar सांगतात. तुमच्या रक्ता रक्तामध्ये राजकारण भिडलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय. मग आपण बनू शकलो का राज्यकर्ती जमात? नाही. का? आम्ही बाबासाहेबांचा उपदेशच स्वीकारला नाही. बाबासाहेबांना सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका. काय शिकायला सांगितलं होतं आम्हाला? काय शिक्षण घ्यायचं होतं? बाबासाहेब म्हणतात, अडाणी माणूस हा जनावरा समान असतो. तो दिसायला जरी माणसासारखा असला, त्याची कृती ही जनावरासारखी असते. त्याचं एक छोटस उदाहरण सांगतो. अडाणी व्यक्ती काय करू शकतो? शिक्षण का महत्वाचं आहे? बाबासाहेब का सांगत होते शिका शिका? एका गावामध्ये एक अडाणी माणूस असतो, त्याला पुण्याला जायचं असतं. आता पुण्याला जायचं म्हटल्यानंतर त्या कालखंडामध्ये स्टँड असायचं. स्टँड म्हणजे काय? त्या कालखंडात खूप मोठं भव्य दिव्य बांधलेलं असं स्टँड नसायचं. एखादं येडं बाबळीचं झाड असायचं आणि त्या झाडाखाली चार पाच दगडं ठेवलेली असायची. तिथं जायचं आणि तिथं आपलं बुड मांडून बसायचं, असं स्टँड असायचं. ज्यावेळेस एसटी यायची, यांना वाचायला तर येत नव्हतं, पण एसटी थांबवण्याचा आपला सोपा पर्याय होता, हात लांबवा आणि गाडी थांबवा. थोड्या वेळाने एसटी येते, हात लांबवला जातो, गाडी थांबवली जाते. हा माणूस एसटी मध्ये चढतो, पाठीमाग बघतो, पुढं बघतो, साईडला बघतो, कुठंच जागा नव्हती त्याला बसायला. आता पुण्याला जायचंय, लांब जायचंय, कुठेतरी बसलं पाहिजे. तेवढ्यात त्याला ते बोनटवरती जागा मोकळी दिसते आणि बोनटवरती जाऊन बसते तिथं. गाडी सुरू होते. गाडी सुरू झाली की ड्रायव्हर असा गिअर पुढे टाकायचा. ड्रायव्हरने गिअर पुढे टाकला की हे पुढे बघायचं, ड्रायव्हरने गिअर मागं वाढला की हे मागं बघायचं. 4 तास गाडी प्रवास करते, पण 4 तासामध्ये ह्याचं तेच काम. ड्रायव्हरने गाडीचा गिअर पुढे टाकला, हे पुढे बघायचं, मागं वाढला की मागं बघायचं. मग एका जागेवरती गाडी थांबते आणि गाडी थांबल्यानंतर त्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणतो, चला मामा, चहा पिऊन येऊ आपण जरा. तो म्हणतो, जाऊ जा, मी चहा पित नाही, तुम्ही घ्या चहा पिऊन. मग ड्रायव्हर कंडक्टर चहा प्यायला जातात, चहा वगैरे घेतात, इकडचे तिकडचे थोडे गप्पा मारतात, परत एसटी मध्ये येऊन बसतात. कंडक्टर बेल देतो, ड्रायव्हर गाडी स्टार्ट करतो आणि गिअर टाकायला हात लावतो, तर गिअरच नव्हता.
ते म्हणलं, मामा, इथं दांडकं काय केलं? मामा म्हणलं, उपसून काढलं की बाजूला. आणि म्हणले, का उपसून काढलं? काय राव म्हणलं, 4 तास झाले तुम्ही माग करताय, पुढं करताय, माग करताय, पुढं करताय, तुम्हाला उपसलं नाही, एका झटक्यात उपसून बाजूला काढलं. विनोदाचा भाग सोडा, या ठिकाणचं अज्ञान समजून घ्यायचं यासाठी मी हे उदाहरण सांगितलं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जे म्हटले होते की अज्ञानी माणूस हा जनावरा समान असतो, त्याची कृती तशी असते. म्हणून शिकण्याचा उपदेश दिला, संघटित व्हा. कशासाठी संघटित व्हायचंय? राज्यकर्ती जमात बनायचंय आणि संघर्ष करायचा आहे त्या ठिकाणच्या राज्य करण्यासाठी. तुमच्या घरावर.